नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण पाहतोय आजचे 11 डिसेंबरचे महत्त्वाचे 20 प्रश्न. मित्रांनो, हा मराठी उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी चालू घडामोडीची. ठीक आहे, आपण सुरू करूया आजचे महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, कालचा प्रश्न होता युनेस्को ICS समितीचे 20वे सत्र कोणत्या ठिकाणी आयोजित केले जात आहे? त्याचं उत्तर होतं नवी दिल्ली लाल किल्ला येथे आयोजित केले जात आहे. आजचा पहिला प्रश्न, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? तर उत्तर आहे मित्र हो, सातारा येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन प्रमुख माहिती, आयोजित ठिकाण सातारा, स्थळ छत्रपती शाहू स्टेडियम, संमेलन अध्यक्ष विश्वास पाटील, स्वागत अध्यक्ष शिवेंद्रसिंह राजे भोसले, बोधचिन्ह रचनाकार श्री the Phadnis. साताऱ्यात किती वर्षांनी होते? 32 वर्षांनी. पूर्वी संमेलन केव्हा केव्हा झालं? 1905, 1962 आणि 1993 मध्ये झालेलं आहे. ठीक आहे, ओके. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारामध्ये होत आहे. दुसरा, 7वी इंडियन इंटरनॅशनल स्वीट है ना एक्सपो समिट 2026 कोठे आयोजित करण्यात येणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारला तर कोची केरळमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. दिनांक 29-30 जानेवारी 2026 रोजी Kochi Kerala Bharat theme sweet SEC weed 2030, सुरुवात 2019 पासून 6वी आवृत्ती चेन्नई तमिळनाडू, 7वी आवृत्ती कोची केरळ. इन डिटेल या परिषदेचे उद्दिष्ट: भारतातील समुद्री शेवाळ उद्योगाचा विकास, seaweed farming, processing, value added products यावर चर्चासत्रे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांना जोडणे, जगातील सी वीड बाजार 2030 पर्यंत विकसित करण्यासाठी रोड मॅप तयार करणे. महत्त्वाचे फायदे: समुद्री शेवाळातून जैव इंधन, औषध, खाद्यपदार्थ, खत निर्मिती, किनारी भागातील लोकांना उत्पन्नाचे नवीन स्रोत आणि भारताचे ब्ल्यू इकॉनॉमी मजबूत करणे. तिसरा प्रश्न, जगातील सर्वाधिक उत्पन्न असलेली कंपनी कोणती? तर वॉलमार्ट ही कंपनी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. नंबर 1 ची इन डिटेल पाहूया आपण. तर आपण पहिली कंपनी वॉलमार्ट अमेरिकाची, उत्पन्न 603.06 अब्ज डॉलर. दुसरे स्थान अमेझॉन अमेरिका 599.33, तिसरे स्थान सौदी अरामको सौदी अरेबिया 484.78 अब्ज डॉलर. यादीतील 15 पैकी 10 कंपन्या अमेरिकेतील आहे. ठीक आहे. आणि इतर प्रमुख कंपनी युनायटेड हेल्थ असेल, ॲपल असेल, पेट्रो चायना असेल, CVS health असेल, मॅक केसन असेल, अल्फाबेट गुगल असेल. भारतातील टॉप कंपन्या Reliance Industries, Indian Oil, Tata Motors, SBI आणि भारत पेट्रोलियम. ओके, पुढं नेक्स्ट चौथा प्रश्न, the 11th our या पुस्तकाचे लेखक कोण? तर उत्तर पाहायला गेलं सलमान रश्दी या पुस्तकाचे लेखक आहेत. पाचवा प्रश्न, फ्री वायफाय देणारी महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे मीरा भाईंदर महानगरपालिका आहे. सहावा प्रश्न, भारत रशिया यांच्यात अलीकडे स्वाक्षरी झालेला दीर्घकालीन सहकार्य आराखडा कोणत्या नावाने ओळखला जातो? मित्र हो, पाहिला गेलं याचं उत्तर आहे विजन 2030 या नावाने ओळखला जातो. भारत रशिया विजन 2030 भारत आणि रशिया यांच्यात पंचवार्षिक सहकार्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. दोन्ही देशांनी विजन 2030 या दीर्घकालीन सहकार्य आराखड्याला मंजुरी दिली. ऊर्जा असेल, व्यापार असेल, गुंतवणूक, अंतराळ, संरक्षण, अणुऊर्जा इत्यादी क्षेत्रात सहकार्य वाढवण्यावर भर दिला. PM Modi यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या बैठकीत हा करार झाला. ऊर्जा पुरवठा असेल, विशेषतः दीर्घकालीन ऊर्जा सुरक्षा असेल, हा चर्चेचा प्रमुख विषय होता. लक्षात असू दे, विजन 2030 भारत आणि रशिया दरम्यान आहे. खूप पॉइंट महत्वाचा आहे. सातवा प्रश्न, MSEDCL ने एका महिन्यात बसवलेल्या 45,911 सौर कृषी पंपाचा विक्रम कोणत्या योजनेअंतर्गत साध्य केला? तर मित्रांनो, कोणत्या योजनेअंतर्गत साध्य केला असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, असं MSD म्हणजे आपल्या इथे म्हणतात ना की जे पंप आहेत सध्याचे वीज वितरण कंपनी बसवते ते ग्रीन म्हणजे काय म्हणतात त्याला आपल्याला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. त्या अनुषंगाने हा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचे, म्हणजे असे सुद्धा प्रश्न आपल्याला विचारू शकतात, आपली तयारी होणं गरजेचं असतं. मित्रांनो, करंट अफेअर हा भाग तर खूप इम्पॉर्टंट आहेच, कारण करंट अफेअर शिवाय मित्रांनो पर्याय नसतो, लक्षात असू दे. ठीक आहे, याचं उत्तर आपल्याला पाहायचं आहे PM Kusum व मागेल त्याला सौर कृषी पंप योजना अंतर्गत आपण गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. टोटल 45,911 सौर पंप बसवलेले आहेत. आपण डिटेल पाहूया. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड 2025 विक्रम एका महिन्यात 45,911 ऑफ ग्रीड सौर कृषी पंप बसवून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड. हा काम फक्त 30 दिवसात पूर्ण.
विक्रमाची नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये. योजना स्कीम PM Kusum योजना अंतर्गत केंद्र सरकारची. आणि डिटेल मागील त्याला सौर कृषी पंप योजना या अंतर्गत, या दोन्ही योजना अंतर्गत पंप बसवण्यात आले. जागतिक स्थान भारतामध्ये प्रथम क्रमांक आणि चीन जगात दुसऱ्या क्रमांकावर सौर कृषी पंपामध्ये. मुख्य उद्देश शेतकऱ्यांचे डिझेल व पारंपरिक विजेवरील अवलंबित्व कमी करणे, दिवसा सतत वीज उपलब्ध करून देणे, सिंचन व्यवस्थेत सुधारणा करणे. अनुदान केंद्र व राज्य सरकारकडून 90% पर्यंत अनुदान मिळतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे. सर्वजण शेतकरी असेल त्याला 10% शेअर्स मिळतात आणि अनुसूचित जाती जमाती असेल त्याला 5% आणि बसवले सौर पंप 3 HP, 5 HP, 7 HP. अंतिम लक्ष महाराष्ट्रात एकूण 10.45 लाख सौर कृषी पंप बसवण्याचे उद्दिष्ट आहे. जगात भारत 1 नंबरवरती आहे. पुढे आठवा प्रश्न मित्र हो, महाराष्ट्राचे नवीन महाधिवक्ता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर पाहायला गेलं मिलिंद साठे. मित्रांनो, फक्त उत्तर न पाहता इन डिटेल पूर्ण पाहत जा, जेणेकरून आपल्याला काही मुद्दे समजतील. महाराष्ट्राचे नवीन महाधिवक्ता मिलिंद साठे. पद महाराष्ट्राचे नवीन महाधिवक्ता पदभार बीरेंद्र सराफ यांच्याकडून स्वीकारला. ते बार असोसिएशन बॉम्बे बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष होते मिलिंद साठे. प्रवेश 1982 मध्ये बारमध्ये केला. वरिष्ठ वकील 2005 मध्ये मुंबई उच्च न्यायालयात नियुक्त केले. ॲक्च्युली मित्रांनो, बार असोसिएशन म्हणजे काय? वकिलांची एक संघटना असते, तिला बार असोसिएशन असे म्हणतात. ठीक आहे, प्रत्येक जिल्ह्यात असते, प्रत्येक राज्याच्या मुख्य ठिकाणी असते आणि केंद्राची सुद्धा म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या अंतर्गत सुद्धा वकिलांची बार असोसिएशन असते. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. वरिष्ठ वकील 2005 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने नियुक्त केले. विशेषतः संवैधानिक कायद्याचे कॉन्स्टिट्यूशन लॉ तज्ज्ञ आहेत ते. ठीक आहे, मिलिंद साठे. आपण डिटेल पाहूया. महाधिवक्ता पद संवैधानिक कलम अनुच्छेद 165, राज्याचे स्थान राज्याचे सर्वोच्च विधी अधिकारी, नियुक्ती राज्यपाल करतात. पात्रता उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होण्यासाठी लागणारी पात्रता आवश्यक. कार्यकाळ राज्यपालाची मर्जी असेपर्यंत पद धारण करतात. मुख्य कार्य राज्य सरकारला कायदेशीर सल्ला देणे, न्यायालयात सरकारची बाजू मांडणे. विधिमंडळ अनुच्छेद 177 नुसार विधिमंडळाच्या कामकाजात विधानसभा, विधान परिषद सहभागी होण्याचा आणि बोलण्याचा अधिकार असतो, परंतु मतदानाचा अधिकार नाही. बघा, लक्षात ठेवा, ॲडव्होकेट जनरलची नियुक्ती 165 कलमानुसार होते आणि 177 कलमानुसार ते विधिमंडळात जाऊ शकतात, बसू शकतात, बोलू शकतात, पण त्यांना मतदानाचा अधिकार नसतो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 9वा, ई-नॅम है ना योजना सुरू करण्यामागील उद्देश काय आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. हा सुद्धा प्रश्न खूप बेस्ट आहे मित्रांनो, कारण की असे सुद्धा प्रश्न आपल्याला विचारू शकतात. तर कृषी उत्पादनाच्या विपणनासाठी राष्ट्रीय डिजिटल बाजारपेठ निर्माण करणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे, लक्षात ठेवा. ई-नॅम है ना, नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट ही केंद्र सरकारची कृषी विपणनाची राष्ट्रीय डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. देशभरातील कृषी उत्पन्न बाजार समित्या एका एकत्रित ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर जोडण्याचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना पारदर्शक बोली प्रक्रिया, योग्य बाजारभाव, थेट विक्रीची सुविधा प्रदान करणे. महाराष्ट्र सरकारने केंद्राच्या धर्तीवर स्वतःच्या राज्यातील स्वतंत्र ई-नॅम प्रकाराची डिजिटल बाजारपेठ सुरू करण्याचे विधेयक मंजूर केले आहे. नवीन बाजारपेठामध्ये ऑनलाईन 80,000 मेट्रिक टनापर्यंत उत्पादनांची देवाणघेवाण होणार. राज्यात बाजार समित्यांसाठी कार्यकारी समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव सुद्धा आहे. पुढे 10वा प्रश्न, 11 डिसेंबर रोजी खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? तर उत्तर आहे आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस दोन्ही साजरे केले जातात. नेक्स्ट 11वा प्रश्न, भारताला 2047 पर्यंत जगातील टॉप 3 क्वांटम अर्थव्यवस्थेमध्ये आणण्यासाठी रोड मॅप कोणी जारी केला आहे? आपण जर पाहायला गेलं नीती आयोग आणि IBM ने केलेला आहे. कोण? नीती आयोग आणि IBM ने केलेला आहे. 12वा प्रश्न, मुख्यमंत्री भारत दर्शन योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर बिहार राज्याने सुरू केलेली आहे. मित्रांनो, कोणी सुरू केली आहे? बिहार राज्याने सुरू केली आहे. 13वा, शेतीमध्ये सौर ऊर्जेच्या वापरात भारतात सर्वाधिक स्थान कोणत्या राज्याला आहे? ऑब्व्हियसली आपलंच राज्य महाराष्ट्र राज्याला आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, महाराष्ट्र राज्याला. 14वा प्रश्न, जेरुसलेम मास्टर 25 बुद्धिबळ स्पर्धा विजेता कोण आहे? तर अर्जुन एरिगेसी हा विजेता आहे. 15वा प्रश्न, दरवर्षी 8 डिसेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर उत्तर आहे बोधी दिन म्हणून साजरा केला जातो. 16वा, बिग बॉसचे 1900 विजेता कोण ठरले आहे? तर गौरव खन्ना ठरलेले आहे. कोण? गौरव खन्ना. 17वा, इंडियन पिकल बॉल लीग 25 चे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे? तर उत्तर आहे मुंबई स्मॅशर्स यांनी जिंकलेले आहे. 18वा, 11वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान उत्सव 25 कोठे आयोजित केला जात आहे? तर उत्तर आहे पंचकुला येथे तो सुरू होत आहे.
पुढे 19वा, डिसेंबर 25 मध्ये निधन पावलेले जगप्रसिद्ध वास्तुविशारद कोण आहेत? तर उत्तर पाहायला गेलं फ्रँक गेहरी आहेत, लक्षात ठेवा. 20वा प्रश्न, भारतीय सैन्याच्या वार्षिक इनोव्हेशन स्पर्धेचे नाव काय आहे असा आपल्याला प्रश्न विचारला, तर इनो योद्धा 2025. आणि आजचा प्रश्न, जपान देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात निवड झालेली आहे? ऑप्शन आहे Yulia Svyrydenko, Andrea Holness, Sebastien Lecornu, Sanae Takaichi. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.